इंद सदवंदियाणं तिहुवण हिद मधुर विसदवकाणं अंतातीद गुणाणं नमो जिनाणं जिदववाणं. कुंदकुंदाचार्य भगवान की जय. पंचास्तिकायमध्ये
किती झाले?
एकशे एक नंबरची गाथा आहे.
हां.
कालोत्तियवदेसो सभाव परुवगो हवदिणिच्छो उपन्न पद्धंसी अवरोधिहंतर ढाई. काय सांगायला लागले त्याच्यामध्ये की कालद्रव्याचे दोन भेद केले ना आपण, निश्चयकाल आणि व्यवहारकाल.
हां.
मग निश्चयकाल कसा आहे आणि व्यवहारकाल कसा आहे जरा त्याच्याबद्दल डिटेल सांगतायत.
हां.
तर काल असा व्यपदेश सद्भावाचं कथन करणारा आहे. म्हणजे सांगितलं होतं कालद्रव्य अशी काहीतरी वस्तू आहे जिचा सद्भाव आहे म्हणून तर असे शब्द आले, हम्म म्हणून ते द्रव्य आहे, त्याची अस्थि सिद्ध केली, त्याचा सद्भाव सिद्ध केला.
हां. होय. हां.
मग ते कालद्रव्य कसं आहे? निच्छो म्हणजे नित्य आहे आणि उपन्न पद्धंसी उत्पन्न प्रध्वंसी आहे.
हां. हां.
दिहंतर ढाई म्हणजे दीर्घ जे काय प्र उत्पन्न प्रध्वंसी आहे म्हणजे क्षणिक रूप असणारं काल आहे, तर ते दीर्घ अंतरकाल पर्यंत राहणारं आणि क्षणिक असलेलं असे दोन प्रकारचं.
होय, म्हणजे निश्चय काल व्यवहार काल म्हणता येईल का
नाही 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 निश्चयकाल नव्हे, व्यवहार कालच दीर्घकाळपर्यंत स्थायी आणि काही समयामध्ये स्थायी असे दोन प्रकारचे आहे.
बरं बरं. हां, आहे बरोबर.
काय कळलं?
दीर्घकाळ काही
दीर्घकाल आणि क्षणिक.
म्हणजे व्यवहार कालाचेच हे दोन भेद केलेत.
समयापर्यंत.
म्हणजे एक समय
होय, आठ हां,
निश्चय का?
असं घ्या, हा असं म्हणजे भलेही तुमचं मनुष्यगतीचा काळ, देवगतीचा काळ, तरी सुद्धा तो खूप जास्त काळ जरी असला तरी सुद्धा ते व्यवहार कालच आहे, नित्य नाही आहे.
महिना घ्या आणि वर्ष घ्या, असं सहा महिने, आठ महिने.
म्हणजे त्याचा आदी आहे आणि अंत आहे.
आहे, होय.
म्हणून सांगितलं की जे दीर्घ अंतरकालापर्यंत स्थित राहणारं असं दीर्घ
अनादी अनंत म्हटलं तर तो निश्चय काल का व्यवहार काल?
निश्चयकाल.
अनादी अनंत म्हटलं.
अनादी अनंत म्हटलं तर निश्चयकाल आणि साधी सांत आहे तो व्यवहार काल म्हणायचं.
होय.
हम्म अनादी सांत आहे काय?
अनादी शांत म्हटलं तरी सुद्धा व्यवहार कालच येणार.
कसं येणार? कोणाचं येणार अनादी सांत?
केवळ ज्ञान एका अपेक्षेनं म्हणायचं ना.
काल कालद्रव्य कालद्रव्यामध्ये चाललंय ना आपलं.
हो ना, हो ना.
निश्चय काल आणि व्यवहार कालमध्ये अनादी अनंत आहे ते निश्चय काल.
हम्म.
मग साधी शांत आहे ते आपल्या समजा मनुष्य पर्यायातला काळ, देव पर्यायातला काळ, हा सगळा साधी शांत काळ झाला.
सांगते झालं. हो.
अनादी शांत आहे का? अपेक्षा लावायची.
हो ना, आहे की मग.
कोणाची अपेक्षेने?
आनंद सिद्धांत सिद्धांच्या अपेक्षेनं.
संसारी जीवाच्या अपेक्षेने अनादी, आणि त्याचा आता सिद्ध अवस्था प्रगट झाली तर संसारी दशा नष्ट झाली.
तेच की म्हणलं, सिद्धांत प्रत्येकजण संसारातून मुक्त झालेत ना.
बरोबर.
साधी सांगते का?
संसारी दशा नष्ट झाली तर अनादी शांत झालं ना.
हो ना.
म्हणजे अनादीपासून संसारी आहे हा जीव आणि आता संसाराचा अंत झाला म्हणून त्याला अनादी शांत म्हणायचं.
ते सिद्ध म्हणता येणार नाही. संसारात संसारी आपले संसारातून मुक्त झाले ते अनादी सांग.
अनादी शांत म्हणजे संसाराचा काळ कुठल्या काळाच्या अपेक्षेने?
आहे.
संसाराचा काळ एखाद्या भव्य जीवाच्या अपेक्षेने अनादी शांत असू शकतो. आणि साधी अनंत कसं? सिद्ध दशेचा काळ, कारण आता त्याची सुरुवात झाली
हां.
हम्म.
पण त्याला आता कधीही अंत नाही.
नाही, हो, सिद्धांच्या अपेक्षेनं.
प्रतिसमयाच्या अपेक्षेने तर आहेच की क्षणिक, पण तरी सुद्धा आता तो काळ म्हणजे ती पर्याय त्यांची तर त्यातून नष्ट कधीच होणार नाही ती.
म्हणून ते व्यवहार कालच झाला का?
व्यवहार कालच झाला.
बर.
हम्म, म्हणून अनादी अनंत एवढंच घ्यायचा निश्चय काल, बाकी हे सगळे भेद घ्यायचे ते व्यवहार कालामध्येच.
बर.
हम्म. म्हणून त्यांनी घेतलं की दीर्घ स्थितीरूप जो काही सांगितला गेलेला आहे तो उत्पन्न प्रध्वंसी असणारा व्यवहार काळ आहे.
हां.
क्षणिक असून सुद्धा प्रवाह अपेक्षेने तो दीर्घकाळ स्थायी सांगितला जातो. मग ह्याच्यासाठी आम्ही सगळ्यांचे आयु बघितले होते, चारी गतीतल्या जीवांचे आयु, मग ते दीर्घकाळपर्यंत राहणारे आहेत.
हां. बर. हो ना.
मनुष्यगतीचं जसं तीन पद पल्यपर्यंत,
देवगतीतलं, नरकगतीतलं सागरपर्यंत आहे ते.
तीन पल्ले.
हा देव आणि नारकींचं सागरांचं आयुष्य तेहतीस सागरचं, तिर्यंचांचं तीन पल्ले येणार, पहिल्या भोगभूमीतला आहे ना.
सागर. तीन पल्ले.
जसं मनुष्यांचं लाईफ लावलं तसंच तिर्यंचांचं पण आहे. त्यामुळे पहिल्या भोगभूमीमध्ये तिर्यंचांचं सुद्धा आयुष्य एक तीन पल्ल्यापर्यंत आहे.
काय हो. बर.
हम्म.
आणि हे निगोदी वगैरे काय लावायचं?
निगोदी जीवांचं क्षणिक आहे आयुष्य.
बर.
म्हणजे आपण जर दीर्घांतर कालपर्यंत कोण राहणारे असं ह्याच्यापेक्षेने लावलं तर प्रत्येक गतीतल्या उत्कृष्ट आयुची आयुषी कंपॅरिझन केलं, भलेही तो काळ अधिक आहे पण तरीसुद्धा साधी शांतच आहे या अपेक्षेने.
बर. हो.
आता नित्य निगोदी जीवाचा काळ सांगा.
हो ना. बाहेर पडणारच आहेत की.
एका श्वासाचे अठरा भाग आहे.
नाही, आता ते प्रतिपर्यायातलं असं किंवा प्रतिभवातलं झालं ते, पण आता तो नित्य निगोदी आहे, जर समजा अभव्य आहे, कधीच बाहेर पडणारा नसेल तर त्याचा काळ अनादी अनंत म्हणायचा. म्हणजे ते स्थान त्याचं ते ती पर्याय कधीच बदलणार नाही या अपेक्षेने.
ते स्थान कायम तिथलंच.
संसारीमध्ये जाणार की तो मग.
पण जन्म मरण
संसारी मधला आला पण अनादी शांत केलं होतं ना आपण मगाशी संसारी.
जन्म मरण तर सारखं सतत होतं नाही का श्वासात आठवड्या.
हो ना, की हां बरोबर, असं जन्म नित्य निगोदी नाव दिलं ना म्हणून तर त्याला, म्हणजे नित्य तो तिथंच जन्ममरण करत राहणारा असेल, अजून आजपर्यंत बाहेर पडला नाही असा घ्या, जाऊ देत.
परत तिथं जन्मणार का?
असं नाही आहे की नित्य निगोदी जीव तिथंच राहतो, तिथंच मरतो आणि बाहेर पडतच नाही, असं नाही आहे. कधी बाहेर पडेल भविष्यामध्ये तर इतर निगोदी झाला परत गेला तर. म्हणून नित्य निगोदीच्या अपेक्षेने सुद्धा व्यवहार काळ अनादी अनंत म्हणता येतो,
होय.
कारण तो जीव जर अभव्य आहे, जर कधीच बाहेर पडणार नसेल तर त्याला पण अनादी अनंत त्याचा काळ लावू शकतो.
अभवाच्या अपेक्षेने अनादी अनंत म्हणायचं व्यवहार.
हा, जर अजून निगोदीतनं बाहेर पडला नाही, पडणार नसेल कोणी जीव तर
होय.
केवली गम्या.
होय.
हम्म, म्हणून तिथंच घेतलं की कालद्रव्याचे दोन भेद घेतले, एक नित्य आहे आणि दुसरं क्षणिक आहे किंवा दीर्घकाळापर्यंत स्थित राहणारं आहे. व्यवहार काल खरोखर द्रव्यविशेषाचा समय नामक पर्याय आहे. उत्पन्न झाला की नष्ट होतो. तो क्षणभंग असताना भंगरूप असतानाही आपल्या संततीला सूचित करतो, म्हणून त्याला नय सामर्थ्याने दीर्घकालपर्यंत स्थायी राहणारा असे म्हणण्यात दोष नाही. म्हणजे एक जरी समय उत्पन्न झाला तरी सुद्धा तो नष्ट होण्यापूर्वी पुढचा समय प्रवाहित होतोच, म्हणजे त्या द्रव्याची दुसरी पर्याय उत्पन्न होतेच, म्हणून त्याला म्हटलं संतती, त्या द्रव्याची ती संतती म्हणली गेली.
प्रवाह अपेक्षेने म्हणायचं संतती नाही.
हा, प्रवाह दीर्घकाळापर्यंत स्थायी राहणारा असे म्हणण्यात दोष नाही. म्हणून आवलिका, पल्योपम, सागरोपम इत्यादी व्यवहाराचा निषेध केला जाऊ शकत नाही. म्हणजे हा व्यवहार आहे, फक्त एकच काय सागर किंवा वर्ष एवढंच प्रमाण नाही आहे कालद्रव्याचं, तर आवलिकापासून ते जे काय प्रमाण आपण मोजतो व्यवहार पल्ल्यामध्ये वगैरे, तर ते सगळे प्रमाण इथं कालद्रव्याचे सूचक आहे.
होय. होय. होय.
याप्रमाणे येथे हे सांगितले आहे की निश्चय काल द्रव्यरूप असल्यामुळे नित्य आहे, व्यवहार काल पर्यायरूप असल्यामुळे अनित्य आहे. हे भेद करायचं निश्चय काल आणि व्यवहार कालमध्ये.
होय.
काय निश्चय काळ द्रव्यरूप आहे, व्यवहार काळ पर्यायरूप आहे.
हो, व्यवहार करायला
निश्चय काळ अनादि अनंत आहे, पर्याय काळ साधी शांत आहे.
होय.
अजून निश्चय काळ कसं आहे?
अनादी अनंत म्हटलं की मगाशी आपण.
निश्चय काळ नित्य आहे आणि व्यवहार काळ अनित्य आहे.
बरं.
मग असं वेगळ्या वेगळ्या अपेक्षेने आपण त्याच्यामध्ये सांगू शकतो का.
कालद्रव्याचं पण कथन शुद्ध द्रव्य आहे ना ते, त्याच्यामध्ये सुद्धा अशुद्धी नाही. मग शुद्ध द्रव्याचं वर्णन ऐकलं असताना आपल्याला रागद्वेषाची उत्पत्ती होत नाही. कुठला कालाणू चांगला आहे, कुठलं काळ चांगला आहे, काळाबद्दल कदाचित कराल तुम्ही असं भेद, काय मला सकाळचा वेळ छान वाटतो, रात्री जरा मरगळल्यासारखं वाटतंय, म्हणजे त्या काळाला आरोप आला ना तुम्हाला थकवल्यासारखं वाटणारा तो काळ. पण काळ कोणाला काय करतो, फ्रेश करतो का थकवतो?
नाही तसं.
काळाचं तर कार्य नाही आहे ते. त्यामुळं काल कोणासाठी इष्ट अनिष्ट नसतं किंवा कालद्रव्य कोणाला रागद्वेष उत्पन्न करत नाही. का? कारण सांगितलं जे शुद्ध द्रव्य असतं ते कधीही विभावाला उत्पन्न करणार नसतं. लिहा काय म्हणले,
जे शुद्ध द्रव्य असतं ते कधीही विभावाला.
जे जे द्रव्य असतं ते विभावाला उत्पन्न करू
जे शुद्ध द्रव्य असतं ते, जे जे शुद्ध द्रव्य आहे त्याला जाणताना नियमाने आपल्याला विभावांची उत्पत्ती होत नाहीच.
होय.
म्हणजे रागद्वेष मोह होणार नाही, क्रोधमान मायालोभ होणार नाहीत.
बरोबर. आपण घसरत होतो किती.
हां, तर त्यामुळे इथे सांगितलं कालद्रव्य सुद्धा शुद्ध आहे स्वभावाने, त्याच्यामध्ये अशुद्धी नाहीच, वैभाविक परिणमन नाहीच.
होय.
मग जेव्हा कालद्रव्याला जाणतो तेव्हा सांगितलं की आपल्या अंतरंगामध्ये भेदभाव होत नाही. काय कालद्रव्य चांगलं आहे का वाईट आहे, पाहिजे का नको वगैरे, हे सगळे विभाव आपल्या मनाचे आहेत. कालद्रव्य तर त्यापासून अस्पर्शी भिन्न आहे.
ते शुद्ध द्रव्य आपल्या अनुभूतीविषयी होऊ शकत नाही, कारण
हां, शुद्ध द्रव्य तर हा जे पण शुद्ध द्रव्य आहे ते इंद्रियांचा विषय नाहीच आहे. मग ते जीव असू दे, पुद्गल असू दे, धर्म असू दे, अधर्म असू दे, आकाश असू दे किंवा काल असू दे, कुठल्या इंद्रियांनी ग्रहण करणार शुद्ध जीवाला?
बरं. हे ज्ञान नाही हेच मुख्य कारण घ्यावं लागणार. अनुभव गम्य असते ना द्रव्य, त्याचा अनुभव करता येत नाही.
हां, म्हणजे म्हणजे ज्यांनी जाणलं त्यांनी जे सांगितलं त्याच्यावरून आपण परोक्ष ग्रहण करतोय, पण आता प्रत्यक्ष जाणण्याची सामर्थ्य नाही आहे आपल्यामध्ये.
करतोय. होय. होय.
केवली पण केवली विषय करून सोडून दिले ना, आता त्याला जाणत बसत नाहीये.
हो, जाणली जातात त्याच्यात आता, पण अनुभूतीचा विषय होत नाही ना.
नाही नाही हम्म, म्हणजे असं घेणार की समयसारमध्ये घेतलंय त्यांनी की मी धर्मास्तिकाय नाही, मी अधर्मास्तिकाय नाही, मी कालद्रव्य नाही, असं वगैरे स्वरूप घेऊन त्याच्यापासून मी भिन्न आहे हे दाखवून अनुभूती करवली.
बर. हां. बर.
मग जिथे जशी अपेक्षा तसं समज.
पण त्यावर सांगायचं.
हम्म, बरोबर. म्हणजे माझ्या अनुभूतीमध्ये म्हणजे माझ्या स्वभावामध्ये ते द्रव्य नाही आहेत, पण मी ज्ञानाने त्यांना जाणू शकतो, त्यामुळे ते माझ्या ज्ञानाचे ज्ञेय आहेत.
हो ना. हां. हो ना.
मग असं इथे इथं पुढं सांगायला लागलेत की निश्चय काळ हे द्रव्यरूप आहे म्हणून नित्य आहे आणि व्यवहार काल पर्यायरूप असल्यामुळे अनित्य आहे.
आहे.
तर आम्ही मोक्षशास्त्रामधले थोडंसं प्रकरण वाचत होतो याच्याबद्दलचं.
हां.
हां, ते एक घेतलं त्यामध्ये की निश्चय काळामध्ये समय आधी भेद कल्पना असते, पण व्यवहार काळामध्ये समय, निमिष, घंटा वगैरे हे भेद कल्पना असते.
असते.
निश्चय काळामध्ये नसतं.
निश्चय काळामध्ये कल्पनारहित आहे, म्हणजे भेदरहित आहे. समय आधी भेद नसतात निश्चय काळामध्ये, पण व्यवहार काळ नियमाने भेदाने सहित असतो. हम्म, थोडंसं असं प्रकरण घेतलं होतं आम्ही की कालद्रव्य परिणमन करते की कालद्रव्य इतरांचं परिणमन करवते?
करवत नाही.
कालद्रव्य
तसं तर प्रत्येक द्रव्य आपापल्याच परिणमन करत असतं, पण ते निमित्त मानलेलं आहे कालद्रव्य.
तसंच. हां, बरोबर. प्रत्येक द्रव्याचं परिणमन तर स्वाधीन आहे, अन्यथा द्रव्याचा स्वभावच पराधीन होऊन जाईल किंवा त्या स्वभावाचा अभाव होऊन जाईल परिणमन या स्वभावाचा.
हो ना. होऊन जाईल. हो.
पण उपादानगत योग्यता असते म्हणून स्वयं परिणमते. प्रत्येक द्रव्य स्वयं परिणमन करते. त्यामध्ये कालद्रव्य हे मात्र निमित्त रूप असतात, ते परिणमन करवत नाही.
निमित्त.
कुठल्याही द्रव्याचं परिणमन कालद्रव्य करवत नाही, बस ते परिणमन होताना उपस्थित असतं.
निमित्त असते.
स्वयं परिणमणाऱ्याला मदत करते. अन्यथा चतुर्थ काळात सर्व जीव मोक्षाला गेले नसते का?
हो ना.
का कालद्रव्य जर परिणमन करवणार असं मानलं तर काय आपत्ती येईल?
चतुर्थ काळ आणणार
चतुर्थ काळातले सगळे जीव मोक्षाला जायला पाहिजे.
पंचम काळ उगवलाच नसता आपल्याला. आपल्या षष्टम काळ उगवणार आहे म्हटलं तरी सुद्धा आपण ज्याला तत्वज्ञान झालं तो म्हणेल की निरंतर चतुर्थ काळ राहावा, मग तिथं निरंतर आपल्याला आत्मानुभवाची कला मिळेल, सम्यक दर्शन मिळेल आणि मोक्ष मार्ग सुद्धा साक्षात मिळेल तिथं.
हो ना.
त्यामुळं कालद्रव्याचं परिणमन सुद्धा त्याच्या त्याच्या अधीन आहे, आपल्या अधीन नाही.
नाही हो.
फक्त आपण राहतोय एकत्र म्हणून ते आपल्या बरोबर आहे, मदत करते एवढं सांगितलं गेलं, पण तरी सुद्धा त्याचं आणि आपलं कार्य एकमेकांशिवाय अडलेलं आहे असं नाही.
म्हणून निमित्त म्हटलं.
कालद्रव्य नसतं विश्वात तर, पण कालद्रव्य नसतं तर काय झालं असतं?
परिणमन.
कालद्रव्य हे करता नाहीये.
बस हां, निमित्त आहे ना.
प्रत्येक द्रव्याचं परिणमन करण्याची शक्ती प्रत्येकामध्ये स्वाधीन आहे, पण तिथं निमित्त असल्याशिवाय सुद्धा कार्य होणार नाही.
हो ना.
म्हणून उपादानगत योग्यता ज्या त्या द्रव्याची आहे आणि बहिरंगामध्ये ते कालद्रव्य, कालाणू हे सगळे निमित्त रूपाने असतात.
हां. दोन्ही पण सामान्याला पण येणार, विशेषाला पण येणार ना.
हम्म.
निमित्त सामान्य रूपाने म्हणजे नित्य नित्य राहायला पण लागणार ना कालद्रव्य.
सामान्य काय? हम्म.
आणि विशेष विशेष म्हणजे प्रत्येक समयाला होत आहे ना परिणामान, त्याला पण लागतेच ना निमित्त.
हम्म. हम्म. प्रत्येक द्रव्याच्या परिणमनाला सुद्धा कालद्रव्याची अपेक्षा आहे.
हो ना.
आणि सामान्य म्हणजे काय म्हणताय तुम्ही? नित्य राहण्यासाठी.
सामान्य नित्य नित्य परिणामान सामान्य तर त्यांनी ते परिणाम
बर बर स्वभाव जो आहे परिणमन स्वभाव, त्याच्यासाठी सुद्धा कालद्रव्याची तिथं निमित्त सांगितलं.
हां. म्हणजे स्वभावाला काय लागत नसते ना निमित्त वगैरे.
कालद्रव्याचा स्वभाव परिणमन करणे आहे, वर्तन आहे त्याचा स्वभाव आहे सांगितलं ना.
हां हां. हां हां. बर.
आणि बहिरंगामध्ये अन्य द्रव्यांच्या परिणमनामध्ये ते मदत करते असं सांगायले मी.
हां. बर.
सामान्य म्हणजे त्याचा स्वभाव त्याच्याशी आहे अभेद, आणि मग त्याच्या परिणमनाच्या निमित्तात अन्य द्रव्यांच्या परिणमनामध्ये ते सहकारी ठरते.
बरं बरं असं सहकारी ठरते. हो.
हम्म. तर ह्याच्यामध्ये मोक्षशास्त्रमधल्या पाचव्या अध्यायातलं बावीसावं सूत्र आहे, त्यातलं थोडंसं वाचलं होतं.
हां.
कालद्रव्याचा उपकार सांगतायत.
हां.
हम्म, कालद्रव्य अन्य द्रव्यांवर उपकार करतं ना. काय काय?
होय.
वर्तना परिणाम क्रिया परत्वा परत्वेच कालस्य असं सूत्र आहे.
होय.
मग त्याच्यामध्ये वर्तना हे एकच घेतलं, हे निश्चय काळ आहे.
बर.
आणि बाकीचे सगळे जे घेतले ना परिणाम क्रिया परत्व अपरत्व हे व्यवहार काल सांगितला.
होय होय होय.
हम्म? वर्तना परिणाम क्रिया परत्व और अपरत्व.
वर्तनाचे सुद्धा व्यवहार घेता येईल की नाही?
हा स्वभाव सांगायचा आहे ना एक, त्याचा स्वभाव आहे हे.
वर्तना एका कसं काय सांगणार?
सर्वद्रव्य अपने अपने उपादान कारण से अपनी पर्याय के उत्पाद रूप वर्तता है, उसमें बाह्य निमित्त कारण कालद्रव्य है, इसलिए वर्तना काल का लक्षण या उपकार कहा जाता है.
होय.
ठीक आहे, आता उपकार म्हणताना परद्रव्यावरचा उपकार सांगायचा आहे ना, तर मग कालद्रव्याचं परिणमन हे अन्य द्रव्यांवर झालेला उपकार आहे. अन्य द्रव्यांच्या परिणमनामध्ये कालाचं परिणमन हे उपकार रूप आहे, असं वर्तना घेतलं.
हो, तसंच घ्यावं लागेल.
हम्म परिणाम सांगितलं काय? जो द्रव्य अपने स्वभाव को छोड़े बिना पर्याय रूप से पलटे सो परिणाम है. स्वभावाला न सोडता जे परिणमन चालू आहे त्याला म्हणलं परिणाम.
होय.
धर्म आदि सर्व द्रव्यों के अगुरु लघुत्व गुण के अविभाग प्रतिच्छेद रूप अनंत परिणाम है. वह अति सूक्ष्म स्वरूप है. जीव के उपशम आदि पांच भाव रूप परिणाम है और पुद्गल के वर्णादिक परिणाम है तथा घटादिक अनेक रूप परिणाम है. द्रव्य की पर्याय परिणति को परिणाम कहते हैं. परिणाम म्हणजे आता परिणमन घ्यायचंय, मग प्रत्येक द्रव्याचं परिणमन त्याच्यामध्ये कालद्रव्याचा उपकार आहे.
हो हो. होय.
पुढं क्रिया म्हणून सांगितलं, म्हणजे एका क्षेत्राहून अन्य क्षेत्राला गमन करणे ह्याला क्रिया म्हणलं. ती क्रिया फक्त जीव पुद्गलांमध्ये होते, अन्य चार द्रव्या द्रव्यांमध्ये क्रिया नसते.
होय. होय.
मग त्या क्रिया करण्यामध्ये सुद्धा कालद्रव्याचा उपकार आहे.
होय.
परत्व आणि अपरत्व म्हणजे काय हो?
परत
लहान मोठं जास्त असं
हम्म.
हम्म.
घ्यायचं नाही.
म्हणजे जिसे बहुत समय लगे उसे परत्व कहते हैं और जिसे थोड़ा समय लगे उसे अपरत्व कहते हैं.
होय. हां.
कंपॅरिझन करायचंय तुलनात्मक की कमी जास्त कोणाला कसं लागतं त्याच्या अनुसार.
हां, बरं.
कुठल्या एखाद्या गोष्टीला परिणमनाला जास्त काळ लागा त्याला म्हणलं परत्व, आणि ज्याला कमी लागला त्याला म्हणलं अपरत्व.
हं. उदाहरण.
म्हणजे आता देवांचं आयुष्य जास्त आहे मनुष्यांपेक्षा.
नाही नाही, जन्मताच असं घ्यायचं आहे का काय?
काय
तुला म्हणायचं आता ते पिकं येतात काय महिन्याने येतात तीन महिन्याने.
असं म्हणा, म्हणजे परिणमन शेवटी एखाद्याला जास्त काळ लागला, एखाद्याला कमी काळ लागला असं.
होय होय.
आता तुमचं हे घर आहे तर दीर्घकाळ स्थित का कमी काळ, आणि एखादं बाजूला लोखंडाचं घर असलं तर ते दीर्घकाळ का कमी काळ, असं एकाचं दुसऱ्याचं काळ कंपॅरिझन करणं, त्याला म्हणलं परत्व आणि अपरत्व.
हां, बरं.
किंवा एखादी क्रिया होण्यामध्ये किती जास्त काळ लागला, कुकर व्हायला किती वेळ लागतो?
होय.
दहा मिनिटं, पंधरा मिनिटं कमी
अर्धा तास.
हां, असं ते त्याला पण म्हणलं ना की फास्ट शिट्ट्या आल्या तर लवकर कुकर झाला का?
जास्त. आपली.
म्हणजे असं चाललं होतं बरं का घरामध्ये की कोणतरी आलं होतं बाहेरचे भेटायला म्हणून, आणि त्यावेळेस कुकर लावलेला तर तीन शिट्ट्या झाल्या होत्या.
फास्ट
तर त्यावेळेस आई म्हणाली अजून एक होऊ दे थांब. तर ते म्हणले आलेले, तुमच्याकडे चार शिट्ट्या कसं लागते, तुमच्याकडे चार लागते, आमच्याकडे तीन लागते, आणि म्हणले आमच्या शेजारी ते दोनच शिट्ट्यात कुकरमध्ये भात करतात.
बारीक ह्याच्यावर केलं, बारीक मंद ह्याच्यावर केलं की दोन शिट्टी.
<laughs> हा, म्हणजे म्हणायचे काळ वेगळा वेगळा लागला ना कमी जास्त, त्याला म्हणलं परत्व आणि अपरत्व.
प्रेशर पण कसं मिळतंय तसं आहे.
हा, म्हणून ज्याला जास्त काळ लागला त्याला म्हणलं परत्व, जिसे थोडा काल लगे उसे अपरत्व.
हां.
इन सभी कार्यों में निमित्त कारण कालद्रव्य है, वे कार्य काल को बताते हैं. जिथं काय परिणमन झालं, जे कार्य झालं तिथं ते कालद्रव्याचं निमित्त असताना हे समजून घ्यायचं, किंवा कालाचा तो उपकार आहे हे समजून घ्यायचं. हम्म. तर याच्यामध्ये सगळं आम्ही वाचलं होतं हे की कालद्रव्य वर्ताने वाला है ऐसा कहने से उसमें क्रियावानपणा प्राप्त होता है. जर तो कालद्रव्य परिणमन करवणारा असं म्हणलं तर त्याच्यामध्ये क्रियावानपणा प्राप्त होईल, अर्थात कालद्रव्य परद्रव्य को परिणमाता है असा अर्थ होईल.
म्हटलं तर त्यांच्या. होय.
तर प्रश्नाचं उत्तर देतात की हे काय दूषण येत नाही.
होय.
निमित्त मात्र में सहकारी हेतु का कथन किया जाता है. जैसे यह कथन किया जाता है कि जाड़ों में कंडों की अग्नि शिष्य को पढ़ाती है. काय थंडीच्या दिवसामध्ये अग्नी त्या शिष्याला, त्या विद्यार्थ्याला शिकवते.
हां.
बरोबर आहे का चुकीचं आहे?
थंडीच्या दिवसामध्ये आग पेटवून बसतात ना गरमीसाठी म्हणून, आणि मग अभ्यास करतात.
होय. होय.
मग थंडीने अभ्यास करवलं का नाही त्यांचं, हे सॉरी उष्णतेने अभ्यास करायला मदत केली का नाही? म्हणलं गेलं असं काय की कंडों की अग्नि शिष्य को पढ़ाती है, वहाँ शिष्य स्वयं पढ़ता है किंतु अग्नि उपस्थित रहती है.
होय. निमित्त मात्र निमित्त. हा.
इसलिए उपचार से यह कथन किया जाता है कि अग्नि पढ़ाती है. इसी तरह पद हां सगळीकडेच की.
मग सगळ्यालाच लावावं लागेल ना. हो, दिसायचं करायचं म्हटलं तरी आपण म्हणतो ना, प्रकाशात दिसतं, ज्ञान होतं.
हम्म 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 बरोबर.
सगळ्यालाच निमित्तच आहे ना ते.
हां, म्हणजे तुम्ही त्याच्यावर जरी नाव टाकलं की त्यांनी कार्य केलं, पण तरी सुद्धा ते करता नाही.
नाही.
इसी तरह पदार्थों के वर्तन में काल का प्रेरक हेतुत्व कहा है, वह उपचार से हेतु कहा जाता है. ते काय प्रेरक निमित्त नाही कालद्रव्य हे. अन्य पांचों द्रव्य भी वहाँ उपस्थित है, किंतु उनको वर्तना में निमित्त नहीं कहा जा सकता, क्योंकि उनमें उस तरह का हेतुत्व नहीं है.
ओके.
हम्म. तर हे सगळं वर्णन कालद्रव्याचं सांगितलं. त्याच्यामध्ये आम्ही पुढचं एकोणचाळीस चाळीस नंबरचं सूत्र पण वाचलं होतं पाचव्या अध्यायातलं, कालश्च सोनंत समयः.
बर. हां.
मग काल हे द्रव्य आहे आणि त्याचे अनंत समय असतात, म्हणजे व्यवहार काळाचं ते प्रमाण आहे. असं दोन्ही निश्चय काळ व्यवहार काळाचं सगळं वर्णन करून सांगितलंय.
बर.
अजून त्याच्यामध्ये काय विशेष आहे ते अजून एक गाथा आहे कालद्रव्याची, ते सगळं आपण उद्या बघू.
बर.
पण काय समजून फायदा हे सगळं आपल्याला, कालद्रव्याचं वर्णन समजून काय फायदा?
बर. आपण मग पण शुद्ध द्रव्य काय विभाव करू शकत नाही ना.
हम्म
तसं आपण पण शिकायचं, आपण सुद्धा शुद्धात राहिलं, स्वभावात राहिलं ना तर आपला विभाव होणार नाही.
बरोबर. म्हणजे कालद्रव्य जसं शुद्ध आहे स्वभावानी, तसं माझा आत्मा सुद्धा स्वभावाने शुद्ध आहे.
हां.
ते पराशी मिसळायला जात नाही किंवा स्पर्श करायला जात नाही.
पण आपण पर करायला जातो म्हणजे तिथं चुकतंय.
हां हां म्हणून आम्ही घेतलं होतं परवा की का नाही पुद्गल द्रव्य जीवाला बांधलं गेलं असं का नाही म्हणतायत? महाराजींनी सांगितलं कॅसेटमध्ये, हो असं ऐकलं प्रवचनात त्यांच्या.
हां. बर.
पुद्गलाचा जीवाशी बंध का होत नाही? व्यवहाराने म्हणता होते तुम्ही, पण वास्तविक बंध का होत नाही जीवाचा पुद्गलाशी, पुद्गलाचा जीवाशी?
स्वभावच वेगळा आहेत ना.
म्हणजे स्पर्श गुण नाही हे सिद्ध केलं त्यातून, की ज्याचा ज्याच्यामध्ये स्पर्श गुण आहे त्यालाच ते पुद्गल द्रव्य बंद करू शकतं.
होय होय. हो ना.
मग माझ्यात स्पर्श गुणच नाही आहे तर ते पुद्गल द्रव्य मला कसं स्पर्श करू शकणार?
हो ना.
म्हणून म्हणतायत की कधीच पुद्गल द्रव्य जीवाला बांधू शकत नाही.
बरोबर हो ना. बरोबर.
मग ते पुद्गलाचा पुद्गलात बंध झालाय आणि जीव त्यात अडकलाय, एवढंच दोष आहे.
बरोबर, छान सांग. होय होय. उदाहरण सांगतातच की गायचं ते गळ्यात जोडीचं.
गाईचं, हां हां, तसं तसं म्हणलं की आपण कशात अडकलोय हे आपलं निर्णय करायचा.
होय होय.
म्हणून अशुद्ध कुठल्याही द्रव्याचं अशुद्ध परिणमन पाहायला गेलं की त्याच्यात अडकतो.
छान सांगितलं. हो ना.
म्हणून सगळ्या द्रव्याला शुद्ध रूपाने पहा, जाणा, तर आपल्या पण ज्ञानामध्ये विभाव होणार नाही.
नाही, म्हणून तर सांगितलं केवलीना सगळे शुद्ध द्रव्य दिसते, अशुद्ध द्रव्य दिसत.
बरोबर. म्हणून केवलींच्या ज्ञानामध्ये अशुद्धी नाही. ज्याला पण पाहतात, जाणतात ते सगळं शुद्ध रूपच जाणतात.
हो ना.
म्हणून आपल्याला पण तशी कला यायला पाहिजे. आपण ज्याला पण पाहतो त्याला आपण माझा, परका, चांगला, वाईट.
त्यामध्ये घेतलं होतं ना ह्याच्यात भगवद्गीतामध्ये काहीतरी आहे ना, भागवत धर्म त्याच्यामध्ये आहे.
हम्म. भागवत धर्म.
हां, भगवद्गीता नाही, भगवत भागवत धर्मामध्ये एवढी जाणतात ते असं परमाणू परमाणू असे वेगळे वेगळे जाणतात पुद्गल त्यावेळेला, असं स्कंद रूपाने जाणतच नाही.
हम्म. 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 बरोबर. बरोबर. आणि त्यांच्यापेक्षा त्याच्यापेक्षा आपण जास्त काय जाणतो म्हणले, हे माझं घर आहे.
तुझं भावापासून आता झालं छान. हो ना.
हे केवलींना जाणायला येत नाही, पण आपल्याला जाणायला येते. म्हणजे आपण त्यांच्यापेक्षा महान.
ते चुकीचं जाणते ना, जास्त जाणून काय उपयोग आहे?
हा, बरोबर.
चुकीचं जाणून जास्त जाणून काय काय.
चुकीचं जाणलेलं काय उपयोगाचं नसतं. जास्त असू दे नाही तर कमी असू दे.
हो ना.
म्हणजे त्यांच्या ज्ञानात स्वच्छता आहे, त्यामुळं सगळ्याला ते शुद्ध पाहतात. आणि आपल्या ज्ञानात अशुद्धी आहे, त्यामुळं आपण सगळ्या शुद्ध द्रव्यांना सुद्धा अशुद्ध रूपात पाहतो.
होय. ह्याचा काका आहे, मामा आहे, मामी आहे, ह्याचं घर आहे, त्याचं घर आहे, असं कोण जाणत असं मग त्याचं भावापासून होत नव्हतं हो.
हां, बरोबर. हम्म. केवलींना काय माहित नाही कोणाचं कोण बाप आहे आणि कोणाचं कुठलं घर आहे आणि कुणाचं कुठलं इस्टेट आहे, काय माहित नाही आहे. फक्त ते सगळ्याला पुद्गल रूप जाणतात आणि जीवाला जीव रूप जाणतात.
बस हो.
त्यामुळे त्यांचं न कोण स्व आहे न पर आहे.
म्हणजे स्वभाव रूपानं जाणतात ना, त्यामुळं काय प्रश्नच येत नाही.
हम्म. बरोबर. स्वभाव रूपाने आपल्याला पण जाणण्याची तशी कला यायला पाहिजे म्हणून.
आता आज भावापासून होत ना आता आणखी अनुभूतीमध्ये सगळे द्रव्य नुसते नाहीत म्हणत जा म्हणत होतं, परंतु आता हे होते ना भावापासून.
हम्म. हा, जरी ते ज्ञानात आले तरी सुद्धा शुद्ध रूप आहेत हे पाहिलं तर भेदविज्ञान झालं सहज.
हो ना. आहे त्यामुळे. हो ना, हो ना.
ते त्यांच्या रूपाने आहेत, मी माझ्या रूपाने आहेत.
माझ्या रूपाने बस हां.
न माझं त्यांना काय अडथळा आहे, न मला त्यांची गरज आहे, न माझ्यामुळं त्यांचं काय कार्य होणार आहे, न त्यांच्यामुळं माझं काय अडणार आहे.
असं काहीच नाही. मला काय म्हणजे भावापासून खूप चांगलं झालं.
हम्म. म्हणून सांगितलं काय करा, कालद्रव्याला सुद्धा जाणा, कारण त्यातून सुद्धा आपल्याला स्वभावाकडे जाण्यासाठी मार्ग मिळतो.
होय होय होय.
हो. जाणा. शुद्ध स्वरूपोहम, स्वच्छ स्वरूपोहम, केवल ज्ञान स्वरूपोहम. ओम. विसर्जन.